ओम साईराम. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या PallaviN Mahiti Katta या चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत श्रावण 2025 या पवित्र महिन्याबाबत सविस्तर माहिती. आपण आज या व्हिडिओद्वारे श्रावण महिना कधी सुरू होणार आहे, तो कधी संपणार आहे, श्रावण महिन्याचं विशेष महत्त्व काय आहे, श्रावण महिना हा मोठ्या उत्साहात का साजरा केला जातो, श्रावण महिन्याची वैशिष्ट्ये, तसेच श्रावण या महिन्यामध्ये स्त्रिया आणि तरुणी कोणकोणते व्रत करतात, श्रावणी सोमवार कधी येणार आहेत, शिवमूठ म्हणजे काय, श्रावण महिन्यात केले जाणारे उपास तापास, पूजा विधी या सगळ्याची माहिती आज आपण या व्हिडिओद्वारे पाहणार आहोत. श्रावण महिना म्हणजे भक्ती, श्रद्धा, उपवास, शिवपूजा आणि अंतर्मनातील शांतीचा पर्व. तसेच श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवार हा शिवभक्तांसाठी एक भक्तिमय दिवस असतो. हिंदू पंचांगानुसार 2025 साली श्रावण महिना हा शुक्रवारी 25 जुलैला सुरू होणार आहे आणि शनिवार 23 ऑगस्टला संपणार आहे. श्रावण महिना हा भगवान महादेव शंकर यांना समर्पित आहे. असं मानलं जातं की श्रावण महिन्यात शिवपूजा केली तर आपल्या सर्व पापांचं क्षालन होतं, जीवनात शांती, समाधान, समृद्धी येते. तसेच महादेवाची पूजा, व्रत, अभिषेक केल्यास मनशांती आणि इच्छापूर्ती होते असं मानलं जातं. श्रावण महिन्याला सणांचा राजा असंही म्हटलं जातं. श्रावण महिन्यात सगळीकडे पाऊस पडून गेलेला असतो, तर कुठे पाऊस पडत असतो. वातावरणातील निसर्ग सौंदर्य आणि धार्मिक परंपरांचा सुंदर मिलाफ आपल्याला श्रावण महिन्यात पाहायला मिळतो. आषाढ अमावस्येनंतर जेव्हा दिव्यांची पूजा करून व्रतवैकल्यांची सुरुवात होते तेव्हा श्रावणाची चाहूल लागते. पावसाच्या सरी, धुंद वारा आणि हिरवळीचा गारवा, सृष्टी नवजीवनाने न्हालेली असते. याच महिन्यात अनेक पोषक भाज्या मिळतात आणि घराघरात आरोग्यदायी जेवणाचा सुकाळ सुरू होतो. म्हणूनच श्रावण महिना म्हणजे नुसता पावसाळा नव्हे, तर तो एक आध्यात्मिक उत्सव आहे. निसर्ग, श्रद्धा आणि आनंद यांचा संगम आपल्याला श्रावण या महिन्यात पाहायला मिळतो. श्रावण महिना का साजरा करतात? पौराणिक मान्यतेनुसार या काळात भगवान शंकर पृथ्वीवर येतात आणि त्यांच्या भक्तांना आशीर्वाद देतात अशी श्रद्धा आहे. पुराणानुसार श्रावण महिन्यात महादेव आपल्या सासरी म्हणजे पार्वतीच्या घरी आले होते, त्यामुळेच या महिन्यातील पूजेला विशेष महत्त्व आहे.
याच महिन्यात एक सुंदर कथा शिव आणि पार्वती यांच्याशी जोडलेली आहे. देवी पार्वतीने आपल्या युवा अवस्थेत श्रावण महिन्यात भगवान शंकरांना पती म्हणून मिळवण्यासाठी कठोर व्रत आणि उपवास केले होते. त्यामुळेच त्यांच्यावर प्रभावित होऊन महादेवांनी पार्वतीला पत्नी म्हणून स्वीकारले होते. श्रावण महिन्यात येणारे सण हरितालिका, नागपंचमी, रक्षाबंधन, गोपाळकाला, मंगळागौरी हे सर्व सण श्रावण महिन्यात येतात. विशेषतः महिलांसाठी, नवविवाहित मुलींसाठी हा महिना आनंदाचा आणि उत्साहाचा असतो, कारण त्यांना या महिन्यात माहेरी जाण्याची, खेळण्या बागडण्याची संधी मिळते. या काळात स्त्रिया आणि तरुणी शिवाची आराधना करतात. मंगळागौरी पूजन, सोमवारचे व्रत, रुद्राभिषेक, शिवमुठ वाहणे, शिवलीलामृत पठण हे सर्व स्त्रिया मोठ्या भक्तिभावाने करतात. श्रावण महिन्यामधील सोमवारला पवित्र सोमवार तसेच श्रावणी सोमवार म्हटले जाते. यंदा श्रावण महिन्यात 4 श्रावणी सोमवार आहेत. पहिला श्रावणी सोमवार हा 18 जुलैला असणार आहे. दुसरा श्रावणी सोमवार हा 4 ऑगस्टला असणार आहे. तिसरा श्रावणी सोमवार हा 11 ऑगस्टला असणार आहे. चौथा श्रावणी सोमवार हा 18 ऑगस्टला असणार आहे. श्रावणी सोमवारी उपवास केला जातो. अनेक भक्तगण मंदिरात जाऊन शिवपूजन करतात, तसेच काही जण घरीही शिवपूजन करतात. अभिषेक, बेलाचे पान, फूल, दूध अर्पण करून पूजा करतात. शिवमूठ म्हणजे काय? श्रावणी सोमवारी शिवमूठ वाहणे ही एक खास परंपरा साजरी केली जाते. प्रत्येक सोमवारी एक विशिष्ट धान्य अर्पण केलं जातं. शिवामूठ व्रत म्हणजे काय? शिवामूठ व्रत हे विवाहानंतर पहिले 5 वर्ष श्रावणी सोमवारी केलं जाणारं व्रत आहे. श्रावणात येणाऱ्या सोमवारी 4 प्रकारचे धान्य शिवाला अर्पण केले जाते. नवविवाहित स्त्रियांनी शिवमुष्ठी व्रत करावयाचे असते. यात श्रावणातल्या प्रत्येक सोमवारी एकभुक्त राहून महादेवाला बेलाची पाने, तांदूळ, सुपारी, फुले, गंध वाहून पूजा करावयाची असते आणि क्रमाक्रमाने धान्याची एक एक मूठ देवावर वाहावयाची असते. यामध्ये पहिल्या श्रावणी सोमवारी तांदूळ अर्पण करावेत, दुसऱ्या श्रावणी सोमवारी तीळ अर्पण करावेत, तिसऱ्या श्रावणी सोमवारी मूग अर्पण करावेत आणि चौथ्या सोमवारी जवस अर्पण करावेत.
आणि पाचवा सोमवार आल्यास सातू अर्पित करावे. दिवसभर उपवास करावा व संध्याकाळी देवाला बेल वाहून उपास सोडावा. 5 वर्षांनंतर या व्रताचे उद्यापन करावे. यथाविधी शिवलिंगाची पूजा करावी. अशी मान्यता आहे की शिवमुष्टी व्रत केल्याने जीवनातील दोष नाहीसे होतात, इच्छित फळ प्राप्त होतं आणि पारमार्थिक लाभ होतो. श्रावण महिन्यातील उपास आणि पूजा विधी. दर सोमवारी उपास केल्याने चित्तशुद्धी होते. सकाळी लवकर उठून स्नान करून पवित्र वस्त्र परिधान करून शिवलिंगाची पूजा करावी. बेलपत्र, दूध, मध, तूप, दही, पाणी याने अभिषेक करावा. ओम नमः शिवाय हा जप करावा. संध्याकाळी आरती, दीपदान, शिवमहिमा स्तोत्र किंवा शिवतांडव स्तोत्र पठण करावं. तसेच या महिन्यात विवाहित स्त्रिया मंगळागौरीचं पूजन करतात. लग्नानंतर पहिले 5 वर्ष श्रावण महिन्यात प्रत्येक मंगळवारी देवीची पूजा केली जाते. यामध्ये फुले, फळं, अन्न विधिवत आरती केली जाते. श्रावण महिन्यात वाचण्यासाठी योग्य ग्रंथ: शिवलीलामृत, रुद्राष्टक, शिवतांडव स्तोत्र, शिवमहिम्न स्तोत्र. जर रोज वाचन शक्य नसेल तर प्रत्येक सोमवारी शिवलीलामृतमधील 11वा अध्याय वाचावा. याचाही तितकाच पुण्यलाभ मिळतो. श्रावणाचा सन्मान का करावा? श्रावण महिना म्हणजे भक्ती, संयम, आरोग्य आणि सकारात्मकतेचा संगम असतो. या काळामध्ये निसर्गही सगळीकडे हिरवागार असतो, त्यामुळे मनही शांत होतो. या महिन्यातील शिवपूजनेने जीवनातले त्रास कमी होतात आणि आत्मिक शांतता मिळते. तर मंडळी, यंदाचा श्रावण महिना आनंदाने साजरा करा, शिवभक्ती करा आणि आपल्या आयुष्यातील सुख शांती वाढवा. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि PallaviN Mahiti Katta या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.